आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात सर्वच राजकीय पक्ष हालचाल करू लागले आहेत. राज्य पातळीवर सेक्युलर मुस्लिम फ्रंट ही चळवळ सुरू झाली असून राज्यभर दौरे सुरू झाले आहेत. या चळवळीचे प्रमुख बॅरिस्टर अफरोज मुल्ला यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, महाविकास आघाडीने मुस्लिम समाजाला विधानसभा निवडणुकीत किमान 40 जागा द्यावे, म्हणजे 50% मुस्लिम आमदारांनी विधानसभेत प्रवेश करावा. मुस्लिम समाज हा फक्त खजूर इफ्तार पार्टीपुरता मर्यादित राहिला नाही. लोकसभा निवडणुकीत याच मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला डोक्यावर घेतले होते. मुस्लिम समाजामुळे इंडिया आघाडीला विरोधी पक्षाचा दर्जा मिळाला, अन्यथा हा मुस्लिम समाज पुन्हा एकदा राजकारण्यांना जागा दाखवेल, अशी प्रतिक्रिया बॅरिस्टर अफरोज मुल्ला यांनी बोलताना दिली आहे.
क्या आज सोलापुर में सेक्युलर मुस्लिम फ्रंट की प्रेस हो गई और क्या डिमांड लेके आए हैं सोलापुर में? आप सब पूरे महाराष्ट्र में दौरे कर रहे हैं.
कोल्हापूरपासून काल रात संध्याकाळी जी आमची ही सेक्युलर मुस्लिम फ्रंटची यात्रा सुरू झाली आहे, यामध्ये आम्ही सर्व पक्षीय आणि सर्व धर्मगुरूंशी एकत्र बसून मुस्लिम समाज म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर प्रत्येक शहरामध्ये एक भूमिका घेऊन येतोय की मुस्लिम समाजाला येणाऱ्या विधानसभेमध्ये किमान 15% उमेदवारी, आम्ही उमेदवारी म्हणतोय, आरक्षित जागा नाही, किमान 15% सर्व पक्षांनी उमेदवारी दिली पाहिजे. ही मागणी आम्ही महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आणतोय. आणि त्याचं कारण असं आहे की समाज म्हणून आमची काय ताकद आहे ही आम्ही मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलेली आहे. समाज म्हणून लोकशाहीमध्ये आम्ही फार प्रगल्भतेने रिॲक्ट होतोय आणि समाज म्हणून फार फार चांगल्या पद्धतीने आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पाडतोय. भारताचं संविधान वाचवण्याची जबाबदारी आम्ही आमच्या खांद्यावर घेतोय. 40 पैकी 48 पैकी 32 खासदार निवडून आणायची ताकद आम्ही ठेवतो. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आणि आम्ही समजू शकतो की लोकसभेचं इक्वेशन, लोकसभेचं गणित वेगळं होतं, विधान परिषदेला परिस्थिती वेगळी असू शकते, परंतु विधानसभेला ज्यावेळेस 288 जागा आहे आणि तब्बल 60 पेक्षा जास्त मतदारसंघ हे असे आहेत जे मुस्लिम, जिथे मुस्लिम मतदार निर्णायक आहे, जो ठरवतो की आमदार कोण असेल. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस इक्वेशन्स असे आहेत की आम्ही ठरवू शकतो कोण निवडून आला पाहिजे, कुणाला जिंकवायचं, कुणाला पाडायचं, अशा परिस्थितीमध्ये सर्व राजकीय पक्षांनी किमान 15% म्हणजे 40 किमान मुस्लिम उमेदवार दिले पाहिजेत आणि आम्हाला गृहीत धरलं जाऊ नये या मागणीला घेऊन आम्ही सबंध महाराष्ट्रभर आता जात आहोत.
सर्व पक्षांनी म्हणजे कुठल्या कुठल्या पक्षाकडे तुम्ही किती उमेदवाराची मागणी केली आहे?
कोणत्या राजकीय
काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इतर पक्ष असतील, कशा स्वरूपाची मागणी केली?
प्रामुख्याने महाविकास आघाडीशीच आमची बोलणी सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीलाच आम्ही एक गट्टा मतदान केलेलं आहे आणि यापुढेही करतो. संविधानवादी विचारसरणीतनं आम्ही मतदान करतो. त्यामुळं प्रामुख्याने जी आमची चर्चा सुरू आहे ती महाविकास आघाडीची सुरू आहे. महायुतीकडून आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स नाही, कुठलाही डायलॉग नाही, त्यामुळे चर्चा करायचा प्रश्न येत नाही. आणि इतर प्रश्न जर MIM वगैरे आपण विचारलं तर जे ऑलरेडी 90% उमेदवार देत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 25 उमेदवार फक्त उभे करणार आहेत, त्यामुळे आमची व्यापक अशी मागणी असल्यामुळे तिथेही काही डायलॉगची वाव नाहीये. त्यामुळे प्रामुख्याने महाविकास आघाडीशी याबाबत चर्चा सुरू आहे आणि सकारात्मक चर्चा सुरू आहे. असं आम्ही फार सकारात्मक आहोत की याचा आउटकम जो आहे तो फार पॉझिटिव्ह निघेल. आणि जी एक गोष्ट मुस्लिम प्रतिनिधित्वाची जी प्रश्न आहे तो जो आता कुठेतरी जो खूप ज्वलंत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर येतोय, त्यातनं या मुवमेंटमधनं पॉझिटिव्ह आउटकम निघेल अशी आम्ही अपेक्षा ठेवून आहोत.
महायुती तुम्ही म्हटले विचारात घेत नाही, काय भूमिका असेल येणाऱ्या काळामध्ये महायुतीबाबत? मुस्लिम समाजाची काय भूमिका असेल?
आज आमच्या यात्रेचा दुसरा दिवस आहे. सबंध महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय. सबंध महाराष्ट्रभर समाज म्हणून सर्व पक्षीय आणि सर्व आमचे उलमा इकराम, धर्मगुरू आम्ही एकत्रित बसतोय. समाज म्हणून आम्ही एकत्रित या नक्कीच भूमिका घेऊ. त्यामुळे भूमिका काय असेल तो येणारा काळ समाज ठरवेल.
नाही, म्हणजे सोलापुरातील कोणता मतदारसंघ निवडलेला आहे, त्या कोणत्या मतदारसंघात तुम्ही मागणी करत आहे, तुम्ही अभ्यास केला का?
नाही, अभ्यासपूर्ण डेटा जो आम्ही दिलेला आहे आमच्या पत्रात आम्ही 60 मतदारसंघ जे आहेत महाराष्ट्रातले ते आयडेंटिफाय करून पाठवले आहेत. पण आमची ही अजिबात अशी मागणी नाही की या जागेवरती हा उमेदवार असावा किंवा ह्या पक्षाने या ठिकाणी ही उमेदवारी द्यावी. त्याचं कारण असं आहे की कुठे काय उमेदवार द्यायचा हो हा त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे, त्या त्या पक्षाला त्याबद्दल स्वातंत्र्य आहे. परंतु समाज म्हणून आम्ही एक भूमिका महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती घेऊन येतोय की किमान 15% आमचे प्रतिनिधी महाराष्ट्राचे विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. आणि आमच्या प्रश्न जे समाज म्हणून आमच्या समोर आज प्रश्न आहे त्याला ना विधानसभेमध्ये ना लोकसभेमध्ये मांडलं जात नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला उमेदवारीच नाकारली गेलेली आहे. आकडा जर बघायचा गेला तर टोटल 9 आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये, 2 MIM चे, 2 समाजवादी पक्षाचे, 2 अजितदादा च्या गटामध्ये आहेत आणि एक जो आहे तो अब्दुल सत्तार जे आहेत ते शिंदे गटाचे आहेत. आणि जिशान सिद्दीकींचं आपल्याला माहिती आहे की ते ऑलरेडी डिक्लेअर केलं काँग्रेसमध्ये नाही. मग अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा फक्त एक आमदार राहतो, अस्लम शेख, जे मालाडमध्ये येतात, जिथं 76% मुस्लिम मतदार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये एवढा जास्त व्यापक निवडणूक ही जी विधानसभेची होणार आहे त्यामध्ये किमान 15% मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी. कुठे आणि कशी द्यायची तो त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. अजून समाज म्हणून ज्यावेळेस आम्ही सगळीकडे एकत्रित बसू, अजून वेळ आहे, त्यावेळेस मग आम्ही त्या गोष्टी ठरवू नक्की.
तुम्ही म्हणले आता उमेदवारी नाकारले गेलेले, सोलापुरात देखील हे होताना दिसतंय. काँग्रेसचे पदाधिकारी जे मुस्लिम समाजाचे उमेदवारी मागतात पण कुठे दखल घेतली जात नाही. काय?
नाही, काँग्रेसचे जे असे उमेदवार जे सर्व आहेत ते आमच्याशी ह्या फ्रंटवरती चर्चेवर आहेत. काँग्रेस पक्षाचे सर्व प्रतिनिधी, मुस्लिम नेते जे आहेत ते समाज म्हणून या चर्चेमध्ये आहेत. आमचं असं मत आहे की आजपर्यंत जे झालं ते ह्या विधानसभेला होणार नाही, म्हणूनच आम्ही समाज म्हणून आमची भूमिका मांडतोय. आजपर्यंत झालं नाही कारण की समाज म्हणून आमची भूमिका महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती कधी आलीच नाही. आमचं जे राजकारण आहे ते इफ्तार पार्टी आणि खजूर पुरतं सीमित ठेवण्यात आलं होतं. आता ते होणार नाही. समाज म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आता आम्ही उभे राहत आहोत, उतरत आहोत आणि म्हणून असे आम्हाला असं वाटतं की आजपर्यंत जे झालं, जे लोकसभेला झालं, जे विधान परिषदेला झालं, ते आता होणार नाही. येणाऱ्या विधानसभामध्ये समाज म्हणून आम्हाला या गोष्टीचा आम्ही खूप विश्वास आहे की किमान 40 आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमची बाजू मांडणारे आमच्या समाजाचे असतील.
परंतु समजा नाहीच दिला उमेदवारी, पक्षांनी दखल घेतलीच नाही तुमच्या मागण्याची, तर अपक्षाची काय तयारी केली का?
नाही. नाही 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 आम्ही समाज म्हणून त्या त्या बाजूला आम्ही जाणारच नाही. समाज म्हणून आम्ही एक गट्टा मतदान करतो. एक गट्टा मतदान आजपर्यंत आम्ही केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला गृहीत धरण्यात येऊ नये, परंतु जर तरचं उत्तर देणं आता योग्य ठरणार नाही, संयुक्तिक ठरणार नाही. लोकसभेला जे झालं, विधान परिषदेला झालं, आमची ज्या पद्धतीने ताकद आम्ही मतदानातनं दाखवून दिलेली आहे, आमचं असं मत आहे की जर तरला वाव राहणारच नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व पक्ष आमची दखल घेतील आणि आमची मागणी खूप रास्त आहे, म्हणजे त्याला जर तरचं वावच नाहीये. 288 विधानसभाच्या जागा आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक पक्ष म्हणजे परवा जो संजय राऊत साहेबांचं स्टेटमेंट आहे की महाविकास आघाडीचे 200 आमदार निवडून येतील, प्रत्येक जण म्हणतो की आमचे 200 आमदार निवडून येणार आहेत, म्हणजे न येणारे किती आहेत? 88. 288 पैकी 200 येणार आहेत, म्हणजे न येणारे 88 आहे. 15% म्हणजे जमते 42 होतात. राऊंड फिगर 40 धरूयात आपण. 88च्या पेक्षा निम्मे 44, म्हणजे आम्ही तुमचे जे न येणारे आहेत त्यापेक्षाही निम्मे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.